हॅलो गाईज, तर आज आपण आलेलो आहोत dombivali ईस्टच्या dmartमध्ये. तर आपण बघू शकता इथे आपण स्टोअरमध्ये आलेलो आहोत आतमध्ये, जिथे बिस्किट वगैरे आहेत, बॅग वगैरे आहेत, शूज वगैरे, सॉक्स आहेत. तर पुढे आलेलो आहोत, इथे पण मस्त नॅपकिन्स वगैरे आहेत, track pants, suits, T shirts वगैरे चांगले चांगले आहेत इथे आपण बघू शकता. आणि त्यांची प्राइसही कमी आहे, 150पर्यंत आपल्याला भेटून जाईल हे. इथे बघा आपण ट्रॅक्स पॅन्ट्स वगैरे बघू शकतो, साईजमध्ये पण मोठे छोटे वगैरे आपल्याला भेटून जातील. वरती पण सगळे तेच आहेत, माणसांना, मुलांसाठी, बॉयजसाठी. इथे आपण शूज बघूयात, 500-600 पर्यंत हे शूज वगैरे येतात, बुट शूज वगैरे, सँडल वगैरे, जे आपल्याला रोजच्या वापरात आपण चप्पल वगैरे पण घेऊ शकतो. आणि इथे बघा यांची प्राइस फक्त 250 रुपये दिलेली आहे, कोणती पण आपण सँडल घेऊ शकतो. आणि छान छान आहेत असे वेगवेगळ्या कलरचे वगैरे. हे बघा इथे लेडीज पर्स बॅग्स आहेत, यांची प्राइस पण एकदम चांगली आहे. हे पण 150 पर्यंत आपण बघू शकतो. सगळे हँड्स बॅग वगैरे आहेत, ते ट्रॅव्हलिंग बॅग्स आहेत, मुलांना शाळेसाठी बॅगे वगैरे आहेत, ऑफिससाठी लॅपटॉप वगैरे बॅग्स आहेत इथे. आणि प्राइस ही एकदम छान अशी आहे जे आपल्याला घेता येईल चांगल्या दरांमध्ये. गर्ल्ससाठी छान छान बॅग्स आहेत जे कॉलेजसाठी, ऑफिससाठी घेऊ शकतो आपण. ते इथे बघा टॉयज वगैरे आहेत छान छान मुलांसाठी खेळायला, खूप छान वाटतंय ते बघायला, एकदम मोठे लहान वगैरे. सीट आहे ते. इथे वगैरे आहेत, बघू शकतो आपण. लहान लहान मुलांना देण्यासाठी वगैरे किंवा जिम वेअरसाठी आपण नॅपकिन वगैरे घेऊ. टॉवेल्स वगैरे पण आहेत. खूप छान वाटतायत हे. इथे बघा आपण टोपं वगैरे आहे, छान छान कढया वगैरे, छोट्या स्टीलचे सगळे जर्मलचे पण आहेत. प्राइसही छान आहे यांची. 300 पर्यंत आहेत ह्या सगळ्या. म्हणजे स्वस्तामध्ये चांगले आयटम्स आपण इथून घेऊ शकतो. इथे कुकर्स वगैरे, म्हणजे आपल्याला जे किचनमध्ये लागणारे सगळी भांडे आहेत, टोपं, कढई वगैरे, नॉन स्टिकी पॅन्स आहेत, कुकवेअर्स आहेत. सेट आहे हे भांड्यांचा टोपांचा सेट आहे, जे फक्त 500 रुपयामध्ये पूर्ण आपल्याला सेट भेटतोय. इथे ग्लासांचा पण सेट आहे, 100 रुपयाला आहे ह्या सेट आणि डिस्काउंटमध्ये पण ऑफरमध्ये छान भेटत आहेत. तर पुढे आलेलो आहोत आपण. इथे बघा पॅन वगैरे आहेत, नॉनस्टिक पॅन्स वगैरे. 300-350 पासून स्टार्टिंग आहे त्याची आणि वजनदार चांगले पण आहेत ते. हा बघा छोटा पॅन आहे, 100 रुपयाला सुद्धा इथे स्टार्टिंग आहे पॅनची वगैरे. हे एक आपल्याला कढई बघतोय आपण, याची प्राइस सुद्धा 300 पासून स्टार्ट होते, 250 पासून स्टार्ट होते आणि एकदम चांगल्या रीतीमध्ये चांगल्या दरात आपण इथे घेऊ शकतो. इथे आपण चॉपिंग पॅड्स वगैरे बघू शकतो, जे एकदम खूपच चांगले आहेत आणि फक्त 300 रुपयापासून 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आता आपण हे पावसासाठी आपण रेनकोट, जॅकेट्स वगैरे ते आपण बघू शकतो. तर हे आपल्याला आहे 600-500 पर्यंत ते आपल्याला येऊन जात आहे. इथे बघा आपण बघू शकतो काचेचे आपण ग्लासेस वगैरे आहेत. 100 रुपयाला स्टार्टिंग होते इथे. आपण कोणतंही काही घेऊ शकतो.
60 रुपयापासून पण स्टार्टिंग आहेत. पाण्याच्या बॉटल्स वगैरे आपण घेऊ शकतो. हा बघा ग्लासचा आहे बाउल. आपण शुगर टीसाठी आपण हे बघू शकतो. आपण भरण्या टीसाठी आहे चांगलं, कॉफी टी शुगरसाठी. आणि आता आपण इथे बघा काचेचे आपण प्लेट्स बघतोय, कॉकरीज वगैरे वाट्या आहेत छान अशा. आपल्याला जर सेट हवा असेल तर आपण सेट पण घेऊ शकतो. आता इथे बघा लेडीजसाठी कुर्त्या वगैरे आहेत, तर छान छान आहेत. 150 पासून आपल्याला स्टार्टिंग होतं इथे. ओढण्या वगैरे कुर्त्या वगैरे सगळे आपण घेऊ शकतो आणि सगळ्या कलरचा ऑप्शन आहे इथे. लॉंग शॉर्ट सगळे आपण घेऊ शकतो. म्हणजे कोणत्याही सगळ्या प्रकारच्या व्हरायटी ज्या आपण लागतात त्या सगळ्या आपण इथे बघू शकतो. कसकसल्या प्रकारच्या कुर्त्या, पटियाला पण आहे तिथे, लेगीज पटियाला. आणि फक्त 100 पासून 150 पासून स्टार्टिंग आहेत, आपण घेऊ शकतो. सगळ्या कलरवर मॅचिंग सुद्धा आपण घेऊ शकतो, कारण की त्याचे सेट सुद्धा आहेत तिथे लावलेले. रबर बँड्स वगैरे सगळे आहेत, टिकल्यांचे पाकिट्स आहेत, क्लिप्स वगैरे, फॅशनेबल रबर्स वगैरे सगळे आपण बघू शकतो इथे आहेत. आणि एकदम कमी दरामध्ये आहे, फक्त 30 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 30 रुपये 20 रुपयापासून. आणि हे सुई धाग्यांचं बंडल पण आपण घेऊ शकतो इथून. बॉक्स, इयरिंग्स, पिन्स, कंगवे वगैरे सगळे आहेत. आता आपलं झालेलं आहे फायनली, तर आता आपण बाहेर येतोय. पाऊस पण चालू आहे, तर चला भेटू नेक्स्ट.